कोल्हापुरात अंधश्रद्धेचा कहर पुन्हा समोर. चुटकी वाजवून भूतबाधा काढणाऱ्या आणि करणी करणाऱ्या तथाकथित भोंदूबाबाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
मुंबईला.
मी ऐकला, तू माझ्या गजरा आलायस ना?
हम्म, बरोबर आहे. जय महाकाल.
अरे या ब्रह्मांडाचा मालक आहे मी.
जय महाकाल. जय महाकाल.
महाकाल.
जय महाकाल. जय महाकाल.
जय महाकाल.
जय जय महाकाल.
महाकाल.
जय जय
जय महाकाल.
जय महाकाल.
जय महाकाल.
जय जय
जय महाकाल. जय महाकाल. जय महाकाल. जय
जय महाकाल.
जय महाकाल. जय महाकाल.
बघ, इथे एक बालक आहे, त्याला त्या घरात किरकिर चालू आहे.
हां हां हां.
बालक ते ऐकत नाही.
हम्म,
त्याला पुढे बोलू.
हम्म. या बोला.
टिंबर मार्केट परिसरातील हा प्रकार असल्याचे समोर आले असून स्मशानभूमीत अघोरी पूजा आणि करणीचे विधी केल्याचा दावा करण्यात येतोय. या प्रकरणानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हासूरकर यांनी कडक कारवाईची मागणी करत नागरिकांना अशा अंधश्रद्धांना बळी न पडण्याचे आवाहन केले आहे. पोलिसांनी व्हिडिओच्या आधारे संबंधित बाबाचा शोध सुरू केला असून सध्या कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी दिली आहे.
एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भीती घालून वेगवेगळ्या प्रकारचे भूतबाधा करतो अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये, आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत.
तर तो अ, जिल्ह्याच्या बाहेर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी दरबार होतो अशी माहिती आहे. आपण तपासामध्ये या संदर्भ याचा हे करणार आहे का, ते तपास करणार?
सध्या जी प्राथमिक माहिती मिळते, मागच्या दोन तीन महिन्यापासून तो कोल्हापूर जिल्ह्यात नाहीये, कोल्हापूर शहरात नाही अशी माहिती मिळते. तरी त्याचा नवीन ठाव ठिकाणा शोधतो आम्ही शोधत आहोत.
सर, अ, आगामी निवडणुकीमध्ये अशी व्हिडिओ नेहमी येत असतात, या अनुषंगाने जनतेला तुम्ही काय आव्हान?
की अशा प्रकारचे काय आढळलं, तात्काळ संबंधित पोलिसांना तक्रार करावी, त्या इसमाचा शोध घेतला जाईल, पुढील कायदेशीर कारवाई केल्या जाईल.